विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांनी महायुतीच्या उमेदवारांना पाठिंबा दिल्यानंतर माढा मतदारसंघात रंगत वाढली आहे. अभिजीत पाटील यांनी आपल्या प्रचाराचा झंझावात दौरा सुरू केला आहे. अभिजीत पाटील यांच्यामुळे विठ्ठलचा सभासद भाजपकडे वळू लागला आहे. अभिजीत पाटील हे सध्या पंढरपूर तालुक्यातील बेचाळीस गावातील नागरिकांच्या भेटीगाठी घेऊन महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करत आहेत. अभिजीत पाटील यांच्यावर विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांचा विश्वास आहे. यामुळे याचा फायदा महायुतीच्या उमेदवारांना होणार आहे. याबाबत ग्रामस्थांशी संवाद साधला असता जिकडं अभिजीत पाटील तिकडं आम्ही आहे असे बोलले जात आहे. तर पाहूया काय म्हणाले ते. नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर वाहिनीवर आपलं स्वागत आहे. आपण पाहतात सोलापूर वाहिनी चॅनल सामर्थ्य संवादाचे. सोलापूर लोकसभा असो किंवा माढा लोकसभा असो, मागील लोकसभा निवडणुकीमध्ये हे दोन्हीही लोकसभा मतदारसंघ सातत्याने चर्चेत राहत आहेत. त्याच पद्धतीने पंढरपूर शहरातील बेचाळीस गावामध्ये जो माढा मतदारमध्ये समावेश आहे त्या गावातील आणखीन काही नागरिक ग्रामस्थ आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. कारण की जो विठ्ठल कारखाना होता तो मागील अनेक दिवसापासून बंद होता. मागील अनेक वर्षापासून बंद असलेला विठ्ठल कारखाना पुन्हा एकदा चेअरमन अभिजीत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली चालू झाला आणि त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. राष्ट्रवादीमध्ये प्रवेश होताच आता काही कारणास्तव त्यांना पुन्हा एकदा भाजपच्या वाटेवर जावं लागत आहे. मात्र त्यांनी जर कारखाना चालू राहत असेल तर मी कोणतीही भूमिका घेईल असं स्पष्टीकरण दिलं होतं. आणि आता आपल्यासोबत शेळवे येथील काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. काय नाव तुमचं?
गोपाळ विठ्ठल गाजरे, राहणार शेळवे. विठ्ठल
अभिजीत पाटील हे आता भूमिका बदलत आहेत, भाजपच्या वाटेवर आहेत, काय वाटतं?
मुळातच विरोधक विरोधकांचा गैरसमज आहे की भाजपनं ही कारवाई केली आहे, पण ही भाजपची कारवाई नसून बँकेचं दोन हजार एकवीसपासून कारखान्यावर कारवाई करायची प्रोसेस चालू आहे. पण दोन एक दोन वर्ष आबांनी व्यवस्थित कारखाना चालवला, पण आता कारखान्या बँकेला पण पर्याय नाही की ते कर्ज भरायला लागते ना, पण ग बँकेने कारवाई केली, ही काय फडणवीसचा काय ह्या संबंध नाही. आणि कारखाना चालवणारा माणूस म्हणून अभिजित आबांची ओळख आहे. आणि विठ्ठल कारखाना हा तीस हजार सभासदांचा राजवाडा आहे तो. आणि दुसरी गोष्ट, आमच्या जिल्ह्यात कायम दराची स्पर्धा एकच कारखाना लावत होता, पण अभिजित आबा आल्यामुळं द कारखान्याची बऱ्यापैकी स्पर्धा लागली. आणि आमच्या जिल्ह्याला कवा नाही ती तीन हजार दर पहिला हप्ता बघायला मिळाला आहे. अजून दोनशे रुपये मिळतील, म्हणजे बत्तीसशे रुपये मिळतील. आता अजून पुढल्या सीझनला आता राज्य शासनानं आम्हाला थक हमी दिले, कारखान्यात सील निघले, त्यामुळे आता राहिलेले बिलं पण मिळतील आणि आता कारखाना सुरळीत चालू होईल आणि आम्हाला पुढल्या सीझनला साडेतीन हजार रुपये दर देतो म्हणल्यात आबा. मग आम्हाला ह्याच्यापेक्षा काय पाहिजे अजून? आम्हाला पक्ष प काही महत्त्वाचा नाही, आबा अभिजित आबाच हे आमचा पक्ष आहे.
अभिजीत पाटील यांच्यावर दबाव टाकण्यात आला वगैरे असं तुम्हाला वाटतंय?
अजिबात नाही, दबाव फिबाव नाही, ही बँकेची कारवाई. हम्म.
विठ्ठल कारखान्याचे आता तुम्ही म्हणलात की बंद पडलेला कारखाना चालू झाला, मात्र त्या जे विठ्ठलचे चेअरमन आहेत तेच पुन्हा भविष्यात आमदार आहेत असं देखील बोललं जातं. मग त्यांच्या राजकीय संघर्षामुळे ही कारवाई झाली अशी देखील चर्चा आहे, तुम्हाला वाटतं?
नाही, राजकीय ह्याच्यावर कारवाई नाही. काय जणांनी वाटत असेल की ही राजकीय कारवाई नाही, पण या राज्य सरकारी बँकेचे कर्ज आहे ती कारवाई करणारच की हो. काही इलेक्शनचा काय संबंध नाही. आता बँकेची तारीख होती त्यामुळे कारवाई झाली आहे, बँकेचीच कारवाई झाली, ही काय पक्षाची कुठल्या कारवाई नाही. आणि दुसरी गोष्ट, राज्य शासनानं थक हमी दिल्यामुळं आम्हाला काय पक्ष फिक्ष महत्त्वाचं नाही. थक हमी दिल्यामुळं आम्हाला फडणवीस साहेबांची साथ द्यायला लागणार आहे. आम्ही कमळाला मतदान करणार आहे.
अभिजीत पाटील जो सांगेल तो पक अभिजीत पाटील जो कुणाला सांगतील त्यांना मतदान करण्याचा तुमचा निर्धार आहे का?
हो, शंभर टक्के.
मग ते सोलापूर असो अथवा माढा,
हो हो, सगळ्यांचा तोच निर्धार आहे. कारण दोन वर्ष कारखाना बंद असताना विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची धुरा अभिजित आबांच्या खांद्यावरती आली. सर्व सभा सभासदांचा विश्वास संपादन करून त्यांनी त्या ठिकाणी कारखाना चालू केला. मग आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या सभासदांच्या चुली पेटल्या पाहिजेत, हीच भूमिका आबांची आहे. कारण त्याच्यामध्ये आम्हाला कुठला बाकीचा पक्ष माहीत नाही, कुठला काय माहीत नाही. अभिजीत पाटील हीच आमचा पक्ष आहे. त्यामुळं आम्हाला आबा सांगतील त्या दगडाला जरी मतदान करा म्हणले तरी अभिजीत आबा पाटीलांच्या माध्यमातून आम्ही त्या उमेदवाराला त्या ठिकाणी मतदान करणार आणि निवडून आणण्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करणार.
भाजपमध्ये अभिजीत पाटलांची कोंडी होईल असं देखील बोललं जातं आहे.
कसं असते राजकारणामध्ये कोण कोणाची कोंडी करत ते वेळ काळ सांगत असतो. तसं म्हणजे राजकारणामध्ये काय कधी काय होईल तुम्ही सगळ्यांनी ह्या दोन तीन वर्षाच्या काळामध्ये बघताय. त्याच्यामुळं राजकारणात कोणाची कोंडी होईल ही होईल त्याच्यावरती तर सध्या तरी आमचा विश्वास नाही. कारण अभिजीत पाटील हे पॉवरफुल नेतृत्व आहे, ते काय कोणावरती अवलंबून असावं असं नाही. कारण शेतकऱ्यांना देता येईल, शेतकऱ्यांना मिळवून देता येईल, शेतकऱ्यांच्या खिशामध्ये कशा पद्धतीने चार पैसे जातात ह्या ह्या माध्यमातून ते शेतकऱ्यांमध्ये आलेलं नेतृत्व आहे. सर्वसामान्य कुटुंबातलं नेतृत्व आहे. ते काय वारसा हक्कानं आलेलं नाही, ते कर्तृत्व सिद्ध करून पुढं आलेलं नेतृत्व आहे. त्याच्यामुळं कोंडी व्हायचा तो प्रश्नच येत नाही. संस्था चांगली चालली तर भविष्यकाळात हेच पक्ष आबांना बोलवून म्हणतील तुम्ही ह्या मतदारसंघात उभा राहा, तुम्ही त्या मतदारसंघात उभा राहा. ते खेचून स्वतः बोलवून त्यांना आमदारकी असू द्या, भविष्यातल्या जी पदं असतील ती पदं त्यांना देण्यासाठी स्वतः म्हणजे जे वरिष्ठ पातळीवरचे पक्षाचे नेते आहेत ते बोलवून त्यांना ती पदं देतील.
अभि अभिजीत पाटील आता तुम्ही म्हणाले की तुम्ही दगड जर उभा केला तरी आम्ही मतदान देऊ, मात्र असं बोललं जातं की अभिजीत पाटील गेल्याने मताचा काही परिणाम होणार नाही असं देखील बोललं जातं.
सुरुवातीच्या काळामध्ये ज्या दिवशी शील पडलं त्या दिवशी लोकांच्या मनामध्ये थोडा रोष होता, कारण प्रत्येकाची वेगवेगळ्या भावना आहेत त्या.
कारण आज दोन वर्ष कारखाना बंद असताना कारखाना चालू केला, क प्रसंगी या ठिकाणी तीन हजार रुपये दर जिल्ह्यामध्ये उच्चांकी दर देण्याचं काम केलं. जर आबांनी जर दराची स्पर्धा जर या ठिकाणी लावली नसती तर जिल्ह्यातलं कोणी दर दिला असता का? हे तुम्हाला पण सगळ्यांना माहीत आहे. त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी बघत असताना किंवा हे सगळं करत असताना सुरुवातीला आबांवरती प्रेम करणाऱ्या प्रत्येक तरुणाची असेल किंवा सभासदाची असेल ती भावना होती. पण ज्या ज्या वेळेला आबांच्या माध्यमातून आता दौरे चालू आहेत, आबांनी सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत की मागच्या संचालक मंडळाने केलेलं पाप आता फेडायची वेळ आलेली आहे. त्याच्यामुळं ते पाप डोक्यावर घेऊन हे संचालक मंडळ काम करतंय. हे काय ह्या संचालक मंडळाने घेतलेले पैसे नाहीत, ते जुन्या संचालक मंडळाचे पैसे आहेत. जुनी देणी देऊन ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी केलेल्या आहेत, झालेल्या आहेत. त्याच्यामुळं सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते आबाच्या माध्यमातून होत आहेत. त्याच्यामुळं इथला प्रत्येक आबांवरती प्रेम करणारा, आबांच्या विचारावरती चालणारा प्रत्येक मतदार बंधू काहीही करणार नाही. तो आबा जे सांगतील तेच सोलापूर आणि माढ्यामध्ये होणार आणि कमळाचं फूल फुलणार.
अनेक ग्रामस्थ आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी देखील आपण संवाद साधणार आहोत. अभिजित पाटलांना घेतलेला निर्णय तुम्हाला योग्य वाटते की अयोग्य, काय सांगू शकाल?
योग्यच राहणार आहे. कारखान्यासाठी क घेतलेला निर्णय योग्यच आहे,
बरं, मग कारखान्यासाठी घेतलेला निर्णय योग्य आहे.
योग्य आहे, योग्य आहे.
मग त्या पद्धतीने आता त्यांनी कारखान्यातला निर्णय घेतला आहे, त्याच पद्धतीने पुढचे राजकीय देखील निर्णय घेऊ शकतात, मग तुम्हाला ते मान्य आहे का?
त्यांनी निर्णय केले त्यात आम्ही योग्य त्यांच्या पाठीमागं राहणार आहे.
म्हणजे अभिजित जे अभिजित पाटील जे काही सांगतील ते तुम्ही करणार?
आबा जो निर्णय घेतील त्यांच्या पाठीमागे राहणार आहे,
बरं, मग त्यांनी दगडाला जरी मत द्या म्हटलं तरी तुम्ही जाणार?
तरी ते दगडाला जमत देणार आहे.
बरं, पण असं बोललं जातं आहे माढा मतदारसंघ असो किंवा सोलापूर मतदारसंघ असो लोकसभेचा, यामध्ये अभिजित पाटील गेल्यानं त्यांच्या पाठीमागचा जे काही मतदार आहे ते जाणार नाही असं सातत्याने बोललं जातं आहे, चर्चा आहे, तुम्हाला काय वाटतं?
असं काय होणार नाही. ते आबा जे सांगतील तसं त्या निर्णयात आमचे लोक ऐकण्यापैकी आबापाशी आहेत ते, असं नाही होणार. काय मागे ते दोन दिवस होतं पहिले प- सुरुवातीला, ते आता नाही.
बरं, मग आता तुम्ही निर्धार केला आहे तर आपण हे करण्यासाठी?
निर्धार केला आहे. नाही तर असं बी मोहिते पाटलांनी पहिले सगळ्या संस्था मोडून खाल्ली तेच की.
बरं,
आम्ही तर चौदा पंधराला ऊस वाढला होता कारखान्याला, विजय शुगर मार्फत त्यांनी नेला <clears throat> नेला ऊस यशवंत करीला पाच पाच हजार रुपये एका एका सभासदच कट करून घेतले, ते अजून क- पैसे बी दिले नाहीत आम्हाला, काहीच दिले नाही त्यांनी, आणि बिलं बी नाही ते
बिलं पण दिली नाही.
कमिशन
कमिशन ट्रॅक्टरच दिलं नाही अजून त्यांनी.
दिलं नाही.
हां, त्यामुळे एक तर तो रोष त्यांच्यावर पहिलाच होता. आता आम्ही तर आमचा नेताच इकडे म्हणजे सरळ मार्गी आम्ही मतं द्यायला इकडे तयार आहे.
पण असं बोललं जातंय देवेंद्र फडणवीसांनी दबाव टाकला,
असं काय नाही, हे आता कारखान्यासाठी इकडे क- करणं भाग होतं ना, दबावपोटी करून कर कर- कोणासाठी एवढं मोठं करत नसतं.
हो, ईडी चौकशी वगैरे लागणार, हे करणार अशी चर्चा आहे.
नाही नाही नाही, ईडी कुठं, ईडी कसा सरळ सक्षम असल्यावर ईडी कशाला लागेल? सगळं आबांचं सगळं सोक्ष मोक्ष आहे, सगळं राजकारण व्यवहार च- चोख आहे, आणि ईडी कशाला लागेल? ईडी येऊन गेली बघून, काय का सापडलं नाही ना त्यात बी.
अभिजित पाटलांनी जो काही निर्णय घेतला आहे ते तुम्हाला मान्य आहे का?
मान्य आहे. होय,
बरं, मग तुम्ही सर्व ताकदीनं आता अभिजित पाटलांच्या पाठीमागे उभारणार?
शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के करणार त्यांचं काम.
बरं, पण असं बोललं जाते, वारंवार दबाव टाकला जाते असल्यामुळे बोललं जाते.
नाही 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 दबाव दबाव हे काय काय सुद्धा नाही नाही नाही
एकीकडे शरद पवारांची भावनिकता होती, दुसरीकडे फडणवीसाचं असं राजकारण.
नाही नाही काय नाही. आता कुठं जेव्हा जे आबा जकडे जाईल तकडे लोक सगळे जाणार, सभासद सभासद सगळा जाणार.
सभासद
हां, शंभर टक्के आबानं जे जकडं जाईल तकडा जनता जाणार.
म्हणजे हा निर्णय नाही नाही हा निर्णय विठ्ठल कारखाना चालू केल्यामुळेच तुम्ही घेताय का काय?
हां, मग काय कारखाना चालू झाल्यामुळं आबाकडं आम्ही गेलो ना.
कारण की अनेक दिवसापासून कारखाना बंद होता, त्यामुळे
कारखाना बंद होता आणि जे कोण चेअरमन असेल त्याच्याच पाठीमागं आहे आम्ही सभासद. हां, चेअरमनच्याच मागं होतो.
चेअरमनच्या पाठीमागे तुम्ही ठाम आहे.
बरं, पहिला बे भारत नाना होता, भारत नाना मागच होतो आम्ही. मग आता आबा आले त्यापासून आबाच मागं आहे, असं आहे. बरं, काम बी चांगलं आहे.
एकीकडं जय श्रीरामचा नारा आहे, दुसरीकडे फुले शाहू आंबेडकर यांचे विचार आहेत. मग
काय कोण असले वा, जे आबा सांगेल त्याला मत देणार आम्ही. आता सांगितले त्यांनी कमळाला आपल्याला फु द्यायचं मत, कमळाला देणार आम्ही.
दोन्हीही मतदारसंघात परिवर्तन होणार,
आ हो, शंभर टक्के होणार, काय सुद्धा अडचण, कमळ शंभर टक्के येणार.
कमळ फुलून येणार. मला सध्याच्या लोकसभा संदर्भात
आबा ज्या काळात आबा आमची ओळख नसताना आम्ही विश्वासात घेतलं ना, आता विश्वासातनं कसं आम्ही पाठवू त्यांना माघारी?
बरं,
हं? चार वर्ष कारखाना बंद होता त्या काळात त्यांनी त्या काळात आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला आहे आणि आज आम्ही त्यांना विश्वासातनं कसं काढू? विठ्ठलचं जी काय सभासद आहेत ती ते आबाच्याच पाठीमागं जाणार, पाठीमागं जाणार, सर्व सभासद जाणार.
अभिजित पाटलांच्या पाठीमागे जाणार सर्व सभासद. होय, मग तुम्हाला असं वाटत नाही का की दबावाचं राजकारण चालू आहे?
हां,
कारण की वारंवार पंढरपूर शहर असेल, ग्रामीण भाग असेल, प्रत्येक ठिकाणी असं बोलत
दबाव आमच्याकडं आमच्याकडे दबाव यायची काय कारण ना, आम्ही विठ्ठलची माणसं, विठ्ठलचा चेअरमन कुणीकडे जाईल तिकडे आम्ही जाणार, पहिल्यापासूनच रिवाज आहे.
आधीपासून. होय, मग आधीपासून शरद पवारकडे होता विठ्ठल चेअरमन, आता अभिजित पाटील इकडं भाजपकडे चालले आहेत, तरी सुद्धा तुमचा निर्णय
ते कुणीकडे का जाय नाही, ते चेअरमन कुणीकडे जाईल तिकडे आम्ही जाणार जाणार.
चेअरमन जिकडे जाईल तिकडे तुम्ही जाणार.
हां,
अभिजित पाटलांचा निर्णय तुम्हाला मान्य आहे?
मान्य आहे.
बरं, मग त्यांचा राजकीय जरी निर्णय असेल तरी तुम्हाला मान्य आहे भविष्यात?
हां, कसला कोणचा बी असू द्या, त्यांनी काय सांगेल तीच आम्ही पूर्व दिशा करणार.
काय वाटतं तुम्हाला? आबा आता महायुतीच्या सोबत आहेत, पाठिंबा दिला आबांनी, मग तुम्हाला याबाबत काय वाटतंय? माढ्यात काय परिस्थिती असेल?
कमळ येणारच की.
येणार.
हां, ते तर काही इलाज विषयच राहत नाही हो.
धन्यवाद आबा. एकंदरीतच आपण येथील अनेक ग्रामस्थांची चर्चा केली असता माढा लोकसभा मतदारसंघ असू द्या किंवा सोलापूर लोकसभा मतदारसंघ असू द्या, या दोन्हीही मतदारसंघामध्ये फक्त आणि फक्त अभिजित पाटील जो कोणी उमेदवार असेल त्यांच्या पाठीमागे जे काय अभिजित पाटील उभं राहतील त्यांनाच मत देणार. म्हणजेच सोलापूर जिल्हा असो किंवा माढा मतदारसंघ असो, या दोन्हीही येथे कमल फुलणार असल्याची गॅरंटी आत्ता येथील स्थानिक नागरिकांनी दिलेली आहे. त्याच पद्धतीने विठ्ठल कारखाना चालू केल्यामुळेच हा निर्णय घेतल्याचा त्यांनी सांगितलेला आहे. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन संतोष खिलारीसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, पंढरपूर.